मला विसरून जातो पण स्टोरी नाही विसरणार.
बनवा सर.
चला. स्टोरी कशा संदर्भात आहे का? स्टोरी आहे, फतेचंद नावाचा एक माणूस असतो. मी स्टोरीचं नाव आणि कोणाची नंतर सांगतो. फतेचंद नावाचा माणूस असतो. सगळ्यांनी ऐका. आत्मसन्मान काय, मी काय, माझं अस्तित्व काय आणि मी का जगतोय, हे जर समजून घ्यायचं असेल तर ही स्टोरी समजून घ्या. Madam, stop down writing, please pay attention. Fatehchand नावाचा माणूस असतो, तो एक क्लर्क असतो. तो त्याच्या ऑफिसमध्ये कामाला जातो. कामावून सुटला, दिवसभर थकला, कामावून सुटला, तो निघाला घरी का एकदम तो एकदम असा झुकून जातो. झुकून तो आपला कसा तरी घरी येतो. आल्यानंतर चारपाई असते घरामध्ये, त्याच्यावर तो पडतो. 20 मिनिटं पडून राहिल्यानंतर अंगामध्ये त्याच्या ताकद येते. मग तो कुठेतरी उठतो, कपडे बदलतो, हातपाय धुतो आणि त्याची बायको त्याला सांगते, जेवून घे. मग तो जेवायला बसतो. तेवढ्या दारावर नॉक होतं, म्हणजे टकटक वाजतं. त्याची बायको जाते, दार उघडते. हा आतून आवाज देतो, विचारतो, अरे कोण आलंय? ती म्हणते, तुमच्या ऑफिसमधला शिपाई आला. तो म्हणतो, अरे शिपाई कसं काय आला? हा विचारतो त्याला, काय काम आहे? शिपाई म्हणतो, तुला साहेबांनी आत्ताच्या आत्ता कामावर बोलवलं, म्हणजे बोलवलंय तुला. तो म्हणतो, आत्ता कसं काय? ते आता ती तर इंडियन बायको आहे. इंडियन बाई म्हणजे डायरेक्ट म्हणजे, हो ते आत्ताच आलेत कामावरून, आता कशाला बोलवलं साहेबांनी? काय साहेबाला अक्कल बिक्कल सारं निघतं. मग तशी ती विचारते, भारतीय स्त्री आहे. हा म्हणतो, तसं नको बोलू, थांब मला विचारू दे. हा उठतो, जातो दारात, विचारतो त्या शिपायाला, काय भानगड आहे? तो म्हणतो, साहेब तुम्हाला आत्ताच्या आत्ता बोलवलं. तो म्हणतो, आत्ता तर काय म्हणून तू मला बोलवलंय, मला एवढंच माहिती. बरं, तो म्हणतो ठीक आहे. जातो, कपडे वगैरे चेंज करतो. पण तेवढ्याचा टाइम जातो म्हणून तो पुन्हा विचारतो. तो पिऊन विचारतो, "ओ, चला ना राव साहेब, खूप उशीर झालाय, तुम्ही लवकर चला राव, नाही तर मग काय होईल, ते मला ओरडतील साहेब, काय होईल, मला ओरडतील. मग हा म्हणतो, बरं ठीक आहे. कपडे बिपडे घालतो, आवरतो, निघतो त्याच्या मागं. तो पिऊन फास्ट चालतो, हा आपला एकदम हळू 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 चालत, हळूहळू चालत निघतो. तो पिऊन परत म्हणतो, "ओ साहेब, तुम्ही लवकर चला राव." ते लय रागात येत. मग हा थोडा चालतो, पण नंतर तो थकतो आणि खाली बसतो. खाली बसल्यानंतर तो पिऊन म्हणतो, चला नाही तुम्ही चाललो. तो जातो निघून झपझप झपझप साहेबाच्या बंगल्यावर जातो. साहेबाच्या बंगल्यावर गेल्यानंतर, ए बाळा ऐक रे, साहेबाच्या बंगल्यावर गेल्यानंतर तो साहेब त्या पिऊनवर ओरडतो, कुठे आहे म्हणतो फतेचंद. हा सांगतो, फतेचंद येऊ राहिलेत मागून. तेवढ्यात फतेचंद पण येतो. साहेब त्याला म्हणतो, तू लेट का आला, कान पकड तुझी. हा काय कान पकडत नाही. साहेब त्याच्याजवळ जातो, स्वतःच त्याचा कान पकडतो, पिळतो. आता कान पिळतो, कानाला थोडं दुखतं.
का लेट आला म्हणून त्याच्यावर ओरडतो, त्याला शिव्या देतो. नंतर साहेब त्याला म्हणतो, जा फाईल घेऊन ये. हा म्हणतो, कोणती फाईल? फाईल नाही माहिती कोणती, काय सांगितलीच नाही कोणती फाईल आणायची. फाईल घेऊन ये म्हणला, पळ. तो जसा वळतो, साहेब त्याला मागून लाथ घालतो. साहेब लाथ घालतो. हा कसा बसा त्या बंगल्याच्या त्या गेटच्या बाहेर येतो. बाहेर आल्यानंतर आता इथून पुढची का नीट ऐका, आत्मसन्मान का असतं मरेपर्यंत विसरणार नाही तुम्ही. काय होतं, तो येतो रस्त्यावर येतो. रस्त्यावर आल्यानंतर एक रस्ता ऑफिसकडे, एक रस्ता घराकडे, एक रस्ता ऑफिसकडे जातो, एक घराकडे जातो. मग फाईल कोणती आहे काहीच माहित नाही, म्हणून तो घराकडे घरी येतो. बायको विचारते, काय झालं, का बोलवलं होतं साहेबांनी? तो म्हणतो, साहेबांनी बोलवलं होतं, काय काय लागत होतं काय माहिती. मग काय झालं? तो म्हणतो, मी गेल्या गेला साहेबांनी, मी उशिरा गेला मग माझा कान पकडला. त्याची बायको म्हणते, मग तुम्ही काय करतो? तो म्हणतो, मी पण साहेबाचा कान पकडला. त्याची बायको म्हणते, हे तुम्ही छान केलं, साहेबाचा कान पकडला. जर तुम्ही तो कान जर नसता पकडला तर माझ्या मनामध्ये तुमच्या प्रती कोणतीच इज्जत राहिली नसती. आपण कष्टाचं काम करून आपण जर परफेक्ट असू, आपलं काम जर चांगलं करीत असू, तर साहेबाच्या काय बापाचं ऐकायचं? ही ती बाई सांगते. तो म्हणतो, पण मी साहेबाचा कान पकडला, आता साहेब मला नोकरीहून काढून दे. ती म्हणते, काढू दे. ती भारतीय स्त्री आहे, भारतीय स्त्री फार खतरनाक आहे. तिच्या नवऱ्याचा अपमान केलेला ती कधीच सहन करत नाही. तिच्या आई बापाबद्दल बोललेलं तिला कधीच सहन होत नाही, वाघीण होते. आणि मग ती म्हणते, काय संबंध त्या साहेबाचा तुमचा कान पकडण्याचा? तुम्ही जर दिवसभर काम करून आला, कष्ट करून आला, काय संबंध? तुम्ही जर काम चुकार नाही तर तुमचा कान पकडण्याचा काय संबंध आहे? जाऊ दे, गेली तर गेली नोकरी, मी लोकांचे भांडे घाशील, लोकांचे धुणे धुईल, पोरी सांभाळील, तुम्ही टेन्शन घेऊ नका. ती म्हणतो, मग मग काय झालं, पुढं काय झालं? तो म्हणतो, मला साहेब म्हणले फाईल आण. मी वळालो, साहेब मला लाथ घातली. मग तुम्ही काय केलं? तो म्हणतो, मी बी लाथ घातली साहेबांना, विषयच नाही. त्याची बायको म्हणती, बरं झालं तुम्ही साहेबाला लाथ घातली, कारण विनाकारण कोणाचा काय मार खायचा आहे? म्हणजे कष्ट करून तुकडे कमवायचे, लोकांचा काय मार खायचा आहे? आणि त्या बाबाचा काय तुम्हाला मारण्याचा अधिकार आहे? ती म्हणती, बरं केलं तुम्ही मारलं. तर तो म्हणतो, आता साहेब मला नोकरीहून काढून टाकील आणि जेलमध्ये पण टाकील. नोकरीहून तर तो आधीच काढील, पण जेलमध्ये पण टाकील. ती म्हणती, तुम्ही जेलमध्ये जा, मी पोरी सांभाळील, घरही सांभाळील आणि तुमची वाटही पाहिल. पण बरं झालं एखाद्याने विनाकारण मारलेली लाथ तुम्ही सहन केलेली. आता फतेचंदचा माणूस जो माणूस पण आहे ते त्याचं ते जागृत होतं. तो एका मित्राकडे जातो, त्याच्या मित्राकडून काठी घेतो आणि साहेबाच्या बंगल्यावर दडत जातो.
तोपर्यंत साहेब जेवायला बसलेला असतो. साहेबाच्या बंगल्यात जसा प्रवेश करतो, त्याला दिसतं असला गालीचा. तो म्हणतो, लग्नामध्ये माझ्या असला गालीचा खाली आथरायला नव्हता, याच्या घरात गालीचा आहे. एवढा लाईटीचा झगमगाट माझ्या घरात कधी नाही. साहेबाच्या घरात आहे, माझ्या जीवावर, आमच्या जीवावर, कष्टकऱ्यांच्या जीवावर तू एवढ्या मोठ्याला लाईटी लावतो आणि आम्हाला लाता घालतो. आणि मग तो तिथं साहेबापुढे जाऊन उभा राहतो. साहेब असं जेवायला बसलेला असतो. साहेबाच्या लक्षात येतं का आता काहीतरी तेवर खराब आहे. साहेब म्हणतो, पाहतो साहेब एकंदरीत त्याचा अंदाज. साहेब म्हणतो, तुम्हाला फतेचंद, मी तुला काही बोललो का मगाशी? अरे बाबा, मी पिलेलो होतो. फतेचंद म्हणतो, पिलेल्या माणसाला सारं माप असतं का? मग आता मी पेलेलो. तो ती काठी घेतो, उभा असतो. तो साहेबाला वाटतं पटकन उठून याच्या हातातली काठी घेईल मी. साहेब उठायला जातो, तो त्याच्या साहेबाच्या डोक्यात काठी मारतो. साहेब म्हणतो, I shall fire you, मी तुला हुसकून देईन, मी तुला नोकरीहून काढून टाकीन. तो म्हणतो, नक्कीच काढ. ती बाई काय म्हटली, गेली तर गेली नोकरी, नक्कीच काढ, पण कोणत्याच कामगाराला जर काम चुकार नसेल, योग्य असेल, तर त्याला तुम्हाला असं मारण्याचा, असा इन्सल्ट करण्याचा अधिकार नाही. ही कहाणी माझी नाही, ही प्रेमचंद यांची स्टोरी आहे. या स्टोरीचं नाव आहे इस्तीफा आणि मी ती इंग्लिशमध्ये शिकवली होती खूप वर्षापूर्वी. रेझिग्नेशन या नावाने ही कहाणी. ही कहाणी शिकवल्यानंतर मनामध्ये एक निर्माण झालं, मी जे करील ते 100% करील, जे करील ते योग्यच करील, माझ्यासारखं ते काम कोणी करणारच नाही आणि त्यानंतर मी कोणाच्या बापाचं काहीच ऐकून घेणार नाही. हे कायम लक्षात ठेवा. अरे.